ॐ विष्णोर्विष्णोर्विष्णोः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञापरिवर्तमानस्य अद्य श्रीर्ब्रह्मणोदिति परार्धे विष्णुपदे श्रीवाराहकल्पे वसुन्धरे कलियुगब्रह्मचरणे भरतवर्षे भारतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्यदेशे रामक्षेत्रे राम रामाश्रमे गोदावर्याः दक्षिणे दुदायाः उत्तरे तीरे बौद्धावतारे शाल्यांशके क्रोधिनाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतौ महामङ्गलमासोत्तमे मासे मासाणामुत्तमे मासे भाद्रमासे शुक्लपक्षे आध्याय च अष्टम्यां पुण्यवासरः वासरस्तु अद्य सौम्यवासरे अद्य दिवसनक्षत्रञ्च ज्येष्ठादिवसनक्षत्रे वृश्चिकराशिचन्द्रे सिंहराशि सूर्ये वृषभराशि देवराजगुरौ शेषेषु ग्रहेषु एताथं राशिस्थानानि तेषु सत्सु एवं ग्रहणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ. ते म्हटल्यानंतर आपल्या गोत्राचा उच्चार करायचा, आपल्या नावाचा उच्चार करायचा आणि म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं मम सभार्यस्य सपुत्रस्य सबांधवस्य सकुटुंबस्य क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थं सकल पीडा परिहारार्थम अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम अधिदैविक अधिभौतिक आध्यात्मिक त्रिविध ताप निरसनार्थम शुभफल प्राप्त्यर्थम तथा च यशोविजय लाभादि प्राप्त्यर्थम इह जन्मनि जन्मांतरे वा सकल दुरित उपशमनार्थम सकल पीडा परिहारार्थम आदित्यादि नवग्रह अनुकूलता सिद्ध्यर्थम तथा च इंद्रादि दशदिक्पाल प्रसन्नता सिद्ध्यर्थम मम गृहे श्री ज्येष्ठा गौरी प्रीतिद्वारा विविध वंध्यात्व दारिद्र्यादि सकलदोष निरसन पूर्वकं स्थिर सौभाग्यादि अभीष्टसिद्ध्यर्थं प्रतिवार्षिक विहितं श्री ज्येष्ठा कनिष्ठा देवी प्रीत्यर्थं यथा ज्ञानेन यथा मिलित उपचार द्रव्यैः ध्यानवाहनादि षोडश उपचार पूजनं करिष्ये। तदंगत्वेन प्राणप्रतिष्ठा कर्म करिष्ये। तत्र आधुनिक सिद्ध्यर्थं श्री महागणपती स्मरणपूजनं च करिष्ये। असं नंतर 2 पळ्या तांबणामध्ये पाणी सोडायचं आहे आणि त्या ज्या कलशाचं आपण पूजन केलं आहे त्यातलं थोडंसं पाणी हातात घेऊन सगळीकडे शिंपडून द्यायचं, पूजाद्रव्यावर आणि आपल्या अंगावर शिंपडून घ्यायचं. ओम अपवित्र पवित्र वा सर्व अवस्थांगतोपि स्मरत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः पुंडरीकाक्ष पुनातु असं म्हणून पाणी सगळीकडे शिंपडून द्यायचं. त्यानंतर हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. अस्यां ज्येष्ठा कनिष्ठा महालक्ष्मी मूर्ती मूर्तौ देवतानिष्ठान योग्यता सिद्ध्यर्थं प्राणप्रतिष्ठां करिष्ये असे म्हणून एक पळीभर पाणी परत तांबणामध्ये सोडायचं आणि त्यानंतर परत पळीमध्ये पाणी घ्यायचं आहे. ओम अस्य श्री प्राणप्रतिष्ठा मंत्रस्य ब्रह्मा विष्णु महेश्वरा ऋषयः ऋग्यजुस्सामाथर्वाणि छन्दांसि पराप्राणशक्तिर्देवता ह्रीं शक्तिः क्रोम किलकं ज्येष्ठा कनिष्ठा महालक्ष्मी मूर्तौ प्राणप्रतिष्ठापने विनियोगः. एक पळीभर पाणी या पद्धतीनं तांबणात सोडायचं आहे. नंतर उभं राहून आपला डावा हात जो आहे तो आपल्या छातीत लावायचा आणि उजवा हाताची जी अनामिका आहे ती ज्येष्ठा लक्ष्मीच्या गालावर ठेवून ज्येष्ठा लक्ष्मीच्या उजव्या हाताची त्या गालावर ठेवून पुढील बीजमंत्र आपला मी जो म्हणतो आहे त्याचं मनामध्ये ध्यान करायचं आहे. हीच क्रिया आपल्याला दोन्ही वेळेला करायची आहे. म्हणजे ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोघींसाठी वेगवेगळी प्राणप्रतिष्ठा आहे, तर त्यासाठी ही क्रिया करायची आहे. पहिल्यांदा आपली अनामिका जी आहे आपला डावा हात आपल्या छातीत लावायचा, अनामिका जी आहे ती ज्येष्ठादेवीच्या गालाला स्पर्श करायचा आहे आणि मनातल्या मनात स्मरण करायचं आहे. ओम आम ह्रीं क्रोम अं लं वं शं सं क्रोम ह्रीं आम आहा ज्येष्ठा लक्ष्मी वा कनिष्ठा लक्ष्मी मूर्तौ प्राणाय प्राणाः. आता इथे याप्रमाणे मी ज्येष्ठा लक्ष्मी वा कनिष्ठा लक्ष्मी असं मी म्हटलेलं आहे, परंतु आपल्याला ज्येष्ठा आणि कनिष्ठा या दोघींचं प्राणप्रतिष्ठा ही वेगवेगळी केली पाहिजे असं शास्त्र सांगतं. याप्रमाणेच अनामिका गालाला स्पर्श करून ठेवायची आहे. पुनर्मंत्रं पठित्वा ओम आम ह्रीं क्रोम अं लं वं शं सं क्रोम ह्रीं आम आहा आम ज्येष्ठां लक्ष्मी वा कनिष्ठां लक्ष्मी मूर्तो जयस्थिताः. पुनर्मंत्रं पठित्वा ओम आम ह्रीं क्रोम अं लं वं शं सं क्रोम ह्रीं आमः आसा मूर्तौ सर्वेन्द्रियाणि वाक्मनुचक्षु जिह्वा घ्राण पाद पायु पस्थानि इवागत्य सुखं चिरं तिष्ठन्तु स्वाहा. असो निते पुनस्मासु चक्षु पुनः प्राणमिह देवो देहि भोगं जोकपश्येन सूर्यमुञ्चर्ध तनुमते मूलयान स्वस्ति गर्भाधान पंचसंस्कार सिद्ध्यर्थं पंचदश प्राणावती करिष्ये. आता म्हणून असं म्हटल्यानंतर आपला हात काढून घ्यायचा, एकदा नमस्कार करायचा आणि मनातल्या मनात 15 वेळेला ओम असा उच्चार करायचा आहे. आणि मग दोन्ही मूर्तींच्या डोळ्यांना शुद्ध तूप लावायचं आहे. परंतु आपल्या मूर्ती जर शाडू मातीच्या असतील तर अशा वेळेला आपल्या मूर्तींना इजा पोचू शकते, तेव्हा एका दुर्वेच्या टोकाला थोडं तूप घ्यायचं आणि दोन्ही ज्या आपल्या ज्येष्ठा कनिष्ठा ज्या लक्ष्मी आहेत, लक्ष्मी स्वरूपातल्या ज्यांचा आपण प्राणप्रतिष्ठा केली आहे, त्या डोळे उघडत आहेत अशी भावना करायची. डोळ्यापर्यंत फक्त न्यायचं आणि ती दुर्वा तामणामध्ये टाकून द्यायची, जेणेकरून आपल्या ज्या शाडू मातीच्या मूर्ती असतील तर त्यांना इजा पोचणार नाही. त्यानंतर हातामध्ये अक्षता घ्यायच्या आणि ध्यान करायचं आहे ज्येष्ठा कनिष्ठांचं. त्रिलोचनां शुक्लदंती बिभ्रती जाल राजती तनूं विरक्तां रक्तनयनां ज्येष्ठां वै चिंतयाम्यहम् असे म्हणून ध्यान मंत्रांनी अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर आवाहन करायचं आहे. ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णचरचां चंद्रामिरं लक्ष्मीं जातवेदो आवह एते यहि त्वं महाभागे सुरासुरनमस्कृते ज्येष्ठा त्वं सर्वदेवानां मत्समी पदका भव. श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः. आवाहनार्थ अक्षतां समर्पयामि असं म्हणून ज्येष्ठाकनिष्ठांच्या या देवतांवर अक्षता व्हायच्या आहेत. मग त्यांना आसनासाठी परत हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत. ओम ताम आव जातवेदो लक्ष्मी मदगामिनीं यस्यामिरणं विन्द्यं गावशं पुरुषाणः श्वेतसिंहासनसास्त्वं श्वेतवस्त्रैरलङ्कृता वरदं पुस्तकं पाशं बिभ्रत्ते वै नमो नमः. श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः. आसनं समर्पयामि असं म्हणून दोन्ही देवी आपण जिथे बसवल्या आहेत त्या ठिकाणी खाली अक्षता व्हायच्या आहेत. मग पळीमध्ये पाणी घ्यायचं आणि फुलाने देवींच्या पायावर पाणी प्रोक्षण करताना पुढील मंत्र आता मी म्हणणार आहे त्यावेळेला पाणी प्रोक्षण करायचं. ओम अश्वपुराम रथमध्याम हस्तिनाथप्रमोदिनीं श्रीं देवी पवये श्रीर्मादेवीरुषिताम्. ओम ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे धर्मिष्ठे सत्यवादिनी समुद्रमंथनोत्पन्ने गृह्यतां पादयोत्तमं. श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः. पादयं समर्पयामि असे म्हणून पायांवर फुलांनी पाणी शिंपडायचं आहे.
त्यानंतर पळीमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये गंध, फूल आणि अक्षता टाकायच्या आणि ते पाणी परत देवींच्या पायांवर किंवा हातांवर शिंपडायचं आहे. ओम कासोस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलंतीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मस्थितां पद्मवर्णां तां उपश्रियं श्रीखण्डं कर्पूरयुतं नानापुष्पसमन्वितं गृहाणार्घ्य मया दत्तं ज्येष्ठे देवी नमो नमः। ओम ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः। अर्घ्यं समर्पयामि। त्यानंतर परत दोन वेळा पायावर पाणी व्हायचं आहे. ओम चंद्रां प्रभासां ज्वलंतीं शं लोके तेजुष्टां धारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीं त्वां वृणे निर्मलं सलिलं गंगाकं श्रीज्येष्ठे वरदायिनी वासिनीं च सुगन्धेस्तु गृहाणाचमनीयं। श्रीज्येष्ठाकनिष्ठाभ्यां नमः। आचमनीयं समर्पयामि। ओम आदित्यवर्णतपसो वनस्पतितो वृक्षबिल्वः तस्य फलानि तपसानन्तु मायन्त्राय भायालक्ष्मीः नानातीर्थसमानितं सुगन्धिजलमुत्तमं स्वर्णं कुंभेन देवेशी स्नानार्थं प्रतिगृह्यताम्। ओम अशा रीतीने देवींच्या पायावर फुलांनी पाणी शिंपडायचं आहे. आपण त्यांचं आचमन नंतर हस्ते अर्घ्यम केलं, स्नानम केलं आहे. आता पंचामृत जे आहे ते पंचामृत घ्यायचं आणि फुलांनी शिंपडायचं आहे. ओम उपैतु मां देश कीर्तिशमन्यासह प्रादुर्भूतोऽस्मिन् राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं ददामे पयोदधिधृतं देवी मधुशर्करायुतं पंचामृतमयानीतं स्नानार्थं प्रतिवेदाम असे म्हणून देवीच्या अंगावर फुलांनी पाणी पंचामृत शिंपडायचं आहे आणि नंतर परत एकदा पाणी शिंपडायचं आहे. आता याच्यामध्ये काही ठिकाणी असं आहे, जर आपल्या मूर्तींना इजा होणार असेल तर पायापाशी एक फूल ठेवावं आणि त्या फुलावर पूर्णपणे सगळे उपचार करावे किंवा तामणामध्ये आपण देवीवर सगळे उपचार करत आहोत अशी भावना करून पावनामध्ये सगळे उपचार करायचे. याला एक मानसपूजेतलाच हा एक प्रकार आहे. त्यानंतर गंधाचं पाणी घ्यायचं आहे आणि ते शिंपडायचं आहे. ओम गंधद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तां उपश्रियं कर्पूलैसा समायुक्तं सुगंधिद्रवसंयुतं गंधोदकं मया दत्तं स्नानार्थं प्रतिगृह्यतां। श्रीज्येष्ठाकनिष्ठाभ्यो महालक्ष्मीभ्यो नमः। गंधोदकस्नानं समर्पयामि। असं म्हणून गंधाचं जे पाणी आहे ते देवीवर शिंपडायचं आहे. श्री ज्येष्ठाकनिष्ठा महालक्ष्मीभ्यो नमः। चंदनं समर्पयामि। गंधाक्षपुष्पैः संपूज्य असे म्हणून गंध लावायचं आहे. हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं व्हायची आहेत. त्यानंतर जे उरलेलं पंचामृत आहे त्याचा आपण खाली पाण्याचा चौकोन करायचा, जमिनीवर पाणी टाकून त्याच्यावर पंचामृत ठेवायचं आहे आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. शर्कराखंड खाद्यानि दधिक्षीरदूतानि च आहारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यं प्रतिविधां ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः। त्यानंतर 5 वेळेला आपण देवाला घास भरवतो अशी भावना करायची. त्या पंचामृतापासून देवापर्यंत 5 वेळा हात न्यायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः। नैवेद्यं निवेदयामि। नैवेद्यमध्ये प्राशनार्थे पाणीं समर्पयामि। एक पळीवर पाणी तामणात सोडायचं आहे आणि परत एकदा आपण देवाला 5 वेळा घास भरवतोय अशी भावना करायची. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः। नैवेद्यं निवेदयामि। नैवेद्यानंतर 3 पळ्या पाणी आपल्याला तामणात सोडायचं आहे.
उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. परोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि. 3 वेळा पाणी सोडल्यानंतर एक फूल चंदनामध्ये बुडवून देवीला व्हायचं आहे आणि समोर आपण जी विडा सुपारी ठेवली आहे त्यावर थेंबर पाणी सोडायचं आहे. मुखवासार्थे पूगीफल तांबूल समर्पयामि. नंतर एक नाणं आहे ते पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आहे. सुवर्ण निष्क्रिय दक्षिणां समर्पयामि. व्यावहारिक दक्षिणां समर्पयामि. अशा पद्धतीने आपण व्यावहारिक दक्षिणा ठेवली आहे आणि देवीचं पूजन केलं आहे. त्यानंतर 3 वेळेला पाणी सोडल्यानंतर जे वाहिलेलं फूल आहे किंवा पायापाशी ठेवलेलं फूल आहे ते उचलून घ्यायचं, त्याचा वास घ्यायचा, बाजूला ठेवून द्यायचं आणि दुसरं फूल देवाला व्हायचं आहे. उत्तरे निर्माल्यं विसृज्य श्रीसुक्तादीनाम अभिषेकं करिष्ये असे म्हणून नंतर आपल्याला श्रीसुक्तानी आपल्या देवीवर अभिषेक करायचा आहे, म्हणजे फुलांनीच पाणी शिंपडायचं आहे. श्रीसुक्त येत असेल श्रीसुक्त तुम्ही म्हणू शकता, वेदोक्त देवीसुक्त येत असेल देवीसुक्त म्हणू शकता, किंवा तांत्रोक्त सुक्त येत असेल देवीचं ते तुम्ही म्हणू शकता. आणि आपल्याला नसेल येत तर मनाने आपण फक्त स्मरण करून 16 वेळा पाणी वाहू शकतो, किंवा आपल्या चॅनलवर या Adhyatmavar Bolu Kahi या यूट्यूब चॅनलला आपण श्रीसुक्तसुद्धा दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. आणि त्यांनी आपल्या देवीला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर अत्तर आहे, अत्तराचं पाणी शिंपडायचं आहे. ओम क्षुत्पिपासां मलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वां निर्दमे गृहात् अभ्यंगार्थं मया अनितं तैलपुष्पादिवासितं प्रयत्नेन अजितं शुद्धं महालक्ष्मी गृहाणभो. श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः. सुगंधतैलस्नानं समर्पयामि असे म्हणून अत्तर लावायचं आहे. त्यानंतर उद्वर्तन म्हणजेच अत्तर लावल्यानंतर शुद्ध पाणी व्हायचं आहे देवाला, चांगलं पाणी जे पाणी शिंपडायचं आहे. ओम अंगो उद्वर्तनकं देवी कस्तुर्या कुंकुमेन च अन्ये सुगंधद्रव्यश्च निर्मितीं प्रतिगृह्यतां. श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः. उद्वर्तन स्नानं समर्पयामि. उद्वर्तन स्नानांतरेण थोडं कोमट पाणी घ्यायचं आहे आणि ते देवींवर शिंपडायचं आहे. नानातीर्थ ददा हृदयंच तोयमुष्टिं मया कृतं स्नार्थं च मया दत्तं गृह्यतां परमेश्वरी. श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः. उष्णोदक स्नानं समर्पयामि असं म्हणून देवीच्या अंगावर थोडंसं गरम पाणी शिंपडायचं आहे. त्यानंतर गंध जे आहे ते गंध लावायचं देवीला. ओम गंधद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तां युवैश्रियं मलयाचलसम्भूतं नानापन्नगसेवितं शीतलं बहुलामोदं चंदनं पृथिवीतां श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः. चंदनं समर्पयामि असं म्हणून देवीला गंध लावायचा आहे. त्यानंतर वस्त्र जे कापसाचे वस्त्र आहेत किंवा तुम्ही प्रत्यक्ष वस्त्र काही असतील देवीचे ते व्हायचे आहेत. त्याचा मंत्र आहे हा. मनस कामाकृतीं वाच सत्यमशीमही पशूनां रुमन्यस्य मयि श्री शैतामेषः तंतु संतान संधीत कलाकौशलकल्पितं सर्वांगाभरणं श्रेष्ठे वसनं परिदीयतां. श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः. वस्त्रं समर्पयामि. त्यानंतर आपल्याला देवीला कंचुकी व्हायची आहे. कंचुकी म्हणजे काही चोळी वस्त्र असेल नाही तर त्याबद्दल अक्षता व्हायच्या आहेत. कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रियं वासमे कुले मातरं पद्ममालिनीं मुक्तामणिगणोपेतं मनोगार्घ्यं च सुखप्रदां कंचुगीते सुखस्पर्शी ददामि हरिवल्लभे। श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः। कंचुकीं समर्पयामि। त्यानंतर कापसाचं वस्त्र जे असेल, कापसाचं वस्त्र किंवा कंठसूत्र जे आहे, म्हणजे आपण काठा आपल्या गळ्यामध्ये घालण्यासाठी सूत्र वगैरे जे करतो कापसाचं, कंठसूत्री जी आहे ती व्हायची. आपश्रीमती स्निग्धाने चिकले तस्मै गृहे नित्यदेवी मात्रं श्रेय वासमे कुले सूक्ष्मतन्तुं भवे श्वेते ध्रौते निर्मलवारिणा वारणे लोकलज्जायां वाससी प्रतिवेदां. श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः. कार्पास वस्त्रं समर्पयामि. असं म्हणून देवीला कंठसूत्र जे आहे कापसाचं ते व्हायचं आहे. त्यानंतर हळद, कुंकू, काजळ, शेंदूर ह्या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या देवीला व्हायच्या आहेत. आद्रां पुष्करणीं पुष्टीं सुवर्णां हिमालयीं सूर्यामिरणलक्ष्मीं जातवेदो मावह कंठसूत्रं ताडपत्रं हरिद्राश्च कुंकुमार्जनं सेन्दुरादि प्रदास्यामि सौभाग्यं देहि मे अव्ययं. श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो देव्येभ्यो नमः. सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. त्यानंतर हातामध्ये अक्षता घ्यायच्या आहेत आणि देवीच्या मूर्तीवर अक्षता व्हायच्या आहेत. आद्रां यकर्णीमेष्टीं पिंगलां पद्मालिनीं चंद्रामिरं लक्ष्मीं जातवेदो मावह श्री ज्येष्ठाकनिष्ठा देव्येभ्यो नमः. अक्षतां समर्पयामि. असं म्हणून देवीला अक्षता व्हायची आहेत. त्यानंतर फुलं घ्यायची आहेत, हातामध्ये फुलं घ्यायची आहेत किंवा फुलाचे हार असतील देवीला व्हायचे ते घ्यायचे आहेत. ओम तामाह जातवेदो लक्ष्मी मद्भगामीं यस्यामिरणं प्रभूतं गाव दासोस्वान विज्ञेयं पुरुषानः मिलत परिमल आमोदं मत्तालिकुलसंकुलम् आनंदी नंदो दयानं पदमाये कुसुमो नमः. केतकी पाटली जाती मल्लिका चंपकानि च पदमादीनि सुगन्धीनि पुष्पाणि प्रतिवेदां. श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः. ऋतुकाल्भव पुष्पाणि समर्पयामि. असं म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे फुलं व्हायचे आहेत किंवा फुलाच्या माळा असतील त्या व्हायच्या आहेत. यशुची प्रदभूत्वा जो यादाचवन्वः सूक्तं पंचदशं च श्रीकामसदं जपेद मधुकेशङ्कपुष्पैश्च शतपत्रे विचित्यतां पुष्पमालां प्रयच्छामि गृहाण परमेश्वरी. श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः. पुष्पमालां समर्पयामि. असं म्हणून जे काही वेगळे वेगळे फुलं आहेत ते व्हायचे आहेत. त्यानंतर अथांग पूजा आहे, म्हणजेच भगवती देवीची अवयवांची पूजा आहे. त्यावेळेला दुर्वा अक्षता ज्या आहेत वेगवेगळ्या नावाने वेगवेगळ्या देवांचे नावं आहेत, अवयवाचे नाव आहेत, तेव्हा अक्षता व्हायचे आहेत. लक्ष्म्यै नमः पादौ पूजयामि, पद्मायै नमः गुल्फौ पूजयामि, कमलायै नमः जानुनी पूजयामि, क्षीराब्धितनयाय नमः उरुं पूजयामि, इंदिरायै नमः कटिं पूजयामि, मंगलायै नमः नाभिं पूजयामि, मन्मथवासिन्ये नमः स्तनौ पूजयामि, क्षमायै नमः हृदयं पूजयामि। हरिप्रियाय नमः कंठे पूजयामि। उमायै नमः नेत्रे पूजयामि। रमायै नमः शिरं पूजयामि। श्री महालक्ष्म्यै नमः सर्वांगं पूजयामि। असं म्हणून अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर दुर्वा व्हायची आहे. विष्णुवादी सर्वं देवानां प्रियपत्रा सुशोभिनीं क्षीरसागर संभूतां दुर्वां स्वीकरु स्वरदा श्री ज्येष्ठानिष्ठाभ्यो नमः दुर्वां समर्पयामि. या मंत्राने दुर्वा वाहिल्यानंतर बेल व्हायचा आहे. अमृतोद्भव श्रीवृक्ष महादेवप्रियं सदा बिल्वपत्रं प्रयच्छामि दुर्गे दुर्गातिनाशिनी श्री ज्येष्ठा कनिष्ठाय नमः बिल्वपत्रं समर्पयामि. त्यानंतर नाममंत्राने नामपत्रीची पूजा आहे, तर एक एक पत्री आहे, त्या पत्रीचं मी नाव घेतो. त्या पत्री आपल्याकडे असतील तर वाहत राहायच्या, नसतील तर अक्षता वाहिल्या तरी चालतात. श्रीये नमः अगस्तीपत्रं समर्पयामि म्हणजे अगस्ती वृक्षाचं पान. श्री लक्ष्मी नमः केतकीपत्रं समर्पयामि केवड्याचं पान. श्री वनमालिकाय नमः धत्तुरपत्रं समर्पयामि धोत्र्याचं पान. विभीषणाय नमः तुलसीपत्रं समर्पयामि. मल्लिकाय नमः मालतीपत्रं समर्पयामि मोगऱ्याचं पान. शांकर्ये नमः अशोकपत्रं समर्पयामि अशोकाचं पान असेल तर व्हायचं आहे. मसुमालिकाय नमः भृंगराजपत्रं समर्पयामि माक्याचं पान असेल तर व्हायचं. सूर्याय नमः किण्वपत्रं समर्पयामि केन्याची म्हणजे केनानाची एक वनस्पती आहे त्याचं पान आहे ते. पंकजधारिण्ये नमः पंकजपत्रं समर्पयामि कमळाचं पान असेल तर ते व्हायचं आहे. मुक्ताहार समप्रभाय नमः दुर्वां समर्पयामि दुर्वा व्हायचे आहेत. पुष्करारिण्ये नमः जपापत्रं समर्पयामि जास्वंदीचं पान व्हायचं आहे. पिंगलिन्ये नमः बिल्वपत्रं समर्पयामि बेलाचं पान व्हायचं आहे. हेममालिन्ये नमः चंपकपत्रं समर्पयामि चाफ्याचं पान व्हायचं आहे. इंदिराय नमः अपामार्गपत्रं समर्पयामि आघाड्याचं पान व्हायचं आहे. जमदग्निप्रियाय नमः ताडपत्रं समर्पयामि ताडाचं पान व्हायचं आहे. श्री जगन्नाथाय नमः नानाविधपत्राणि समर्पयामि. उरलेल्या ज्या काही सगळ्या पत्री असतील त्या देवींना वाहून द्यायच्या आहेत. त्यानंतर अगरबत्ती ओवायची आहे. वनस्पती रसोद्भूतो गंधाढ्यवंदोत्तमाग्रे सर्व देवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. ओम ज्येष्ठा कनिष्ठा देवीभ्यो नमः धूपं आग्रापयामि. त्यानंतर दिवा ओवायचा आहे. सायुजं वर्ती संयुक्त वर्णिता योजितां मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यमिरापः श्री ज्येष्ठा कनिष्ठाभ्यो नमः दीपं दर्शयामि. त्यानंतर नैवेद्य जो काही आहे तो नैवेद्य खाली पाण्याचा चौकोन करायचा किंवा जो काही देवीला आपण फुलोरा वगैरे लावत असतो किंवा नैवेद्य आहे पाण्याचा चौकोन करायचा, त्यावर नैवेद्य ठेवायचा, त्याभोवती पाणी फिरवायचं आहे. भक्त्या यामया प्रयत्नेन यद अन्नं दीयते तव तद्गृहाण सुरेशानि ज्येष्ठे श्रेष्ठे नमो नमः असं म्हणून देवीला नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं. आणि त्यानंतर आपण देवताला 5 वेळा घास भरवते अशी भावना करायची. आपल्या नैवेद्यापासून देवापर्यंत 5 वेळा हात न्यायचा आहे.
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, ओम यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा। पूर्ण ब्रह्मणे नमः। नैवेद्यं निवेदयामि। नैवेद्यं महानैवेद्यं समर्पयामि। श्री ज्येष्ठा कनिष्ठाभ्यो नमः। नंतर नैवेद्यानंतर 3 पळ्या पाणी तांबणामध्ये सोडायचं आहे। नैवेद्यान्ते उत्तरापोषणं समर्पयामि, हस्तप्रक्षां समर्पयामि, मुखप्रक्षां समर्पयामि, करोद्वर्तनार्थे चंदनं समर्पयामि। थोडंसं चंदन बोटाला घ्यायचं आणि दोघांवर व्हायचं आहे। त्यानंतर 4 वेळा तांबणात पाणी सोडायचं आणि फळं जे काही असतील, नारळ आहे किंवा बाकी फळं आहेत ते ठेवायचे, त्याच्यावर थेंबर पाणी सोडायचं। इदं फलं मया देवी स्थापितं पुरतस्तव तेन मे सफला भक्तिर्जन्मनि जन्मनि सफलाश्च मनोरथाः। श्री ज्येष्ठा कनिष्ठा देव्यै नमः। ऋतुकालभव नारिकेलादि फलानि समर्पयामि। त्यानंतर जो विडा आहे देवीसाठी ठेवलेला विडा आणलेला असतो तो विडा ठेवायचा आहे। पूगीफलमहद्दिव्यं नागवल्लीदरुतमं कर्पूरादिसमायुक्तं तांबूलं प्रतिव्रतां श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः। मुखवासार्थं पूगीफलतांबूलं समर्पयामि। देवीसमोर विडा ठेवल्यानंतर जी दक्षिणा आहे पाण्यामध्ये भिजवून कॉईन नाणं जे काही असेल ते आपल्याला देवीसमोर दक्षिणा म्हणून ठेवायची आहे। हिरण्यगर्भ गर्भस्थ हेमविवासोः अनंतपुण्यफलप्रद शांतिं प्रयच्छ मे। ओम श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः। सुवर्णनिष्कदक्षिणां समर्पयामि। त्यानंतर परत एकदा देवीला निरांजन महानिरांजन ओवाळायचे आहे। चंद्रादित्य धराणी च विद्युत्तग्नि तथैव च त्वमेव सर्व ज्योतिषीम आर्तिक्यं प्रतिवदां श्री ज्येष्ठाकनिष्ठाभ्यो नमः। महानिरांजनदीपं समर्पयामि। त्यानंतर आरती करायची आहे आणि आरती झाल्यानंतर स्वतःभोवती प्रदक्षिणा झाल्यानंतर नमस्कार करायचा। ज्येष्ठाय ते नमस्तुभ्यं श्रेष्ठाय ते नमो नमः, शर्वाय ते नमस्तुभ्यं शंकर्ये ते नमो नमः। विप्रप्रिये महामाये सुरासुरसुपूजिते शूलसूक्ष्ममये देवी ज्येष्ठे त्वाम् अर्चयाम्यहं। शांग्रबाणाब्ज खड्गाजी रिप्रासतोमरमुद्गरैः अन्यैरप्यादुयुधैर्युक्तां ज्येष्ठे त्वाम् अर्चयाम्यहम्। असं म्हणून देवी त्यांची प्रार्थना करायची, नमस्कार करायचा। हातामध्ये गंधाक्षत फूल घ्यायचं आहे आणि देवीला पुष्पांजली व्हायची आहे। ज्येष्ठे श्रेष्ठे तपोनिष्ठे ब्रह्मिष्ठे सत्यवादिनी प्रसिद्धत्वं महामाये गृणार्घ्यं सरस्वती असं म्हणून देवीला गंधाक्षत फूल व्हायचे आहे, नमस्कार करायचा आहे। त्यानंतर देवीसाठी आपण तांबणामध्ये पळीभर पाणी सोडायचं आहे। तसंच ही ज्येष्ठा श्रेष्ठा देवताभ्यो नमः पाणी सोडून द्यायचं आहे। आणि त्यानंतर अनारसा वगैरे जे काही वायन आहे ते गुरुजींना दान द्यावं आणि गंध दीप धूप याचा एकदा परत एकदा देवाचे उपचार करायचे आहेत। अशा रीतीने नमस्कार करायचा। आता हे झालं आपलं महालक्ष्मीचं, गौरींचं, ज्येष्ठा श्रेष्ठांचं पूजन झालं आहे. यातच जेव्हा उद्याच्या दिवशी विसर्जन असेल तेव्हाचा मंत्र मी तुम्हाला सांगून ठेवतो. हातामध्ये अक्षता घ्यायच्या, ज्येष्ठा कनिष्ठा ज्येष्ठा श्रेष्ठा आपण जे काही म्हणतो आपल्या देवतांना त्यांचं स्मरण करायचं आहे. आणि ज्येष्ठे देवी समत उत्तिष्ठ स्वस्थानम गच्छ पूजिता ममभीष्ट प्रज्ञार्थम पुनरागमन हेतवे असे म्हणून मग अक्षता व्हायच्या आहेत. तर श्रोते हो, आपण आज ज्येष्ठा कनिष्ठा किंवा महालक्ष्मी किंवा गौरी अशी वेगवेगळ्या नावाने आपण संबोधत असतो, त्यांचं पूजन कसं करायचं हा आपण आज व्हिडिओ बघितला आहे. आज आपण आधी थांबू. आपला आजचा भाग कसा वाटला हा नक्कीच कळवा, आपले अभिप्राय कळवा. नमस्कार. तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु.